विंचूर दळवी इथं बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी अडवली महामंडळाची बस. सिन्नर तालुक्यातील विंचूर दळवी इथं बस थांब्यावर बस थांबत नसल्यामुळे शालेय मुलांनी काही काळ बस रोखून धरली होती. बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी ब्रीदवाक्य असणारं राज्य परिवहन महामंडळ विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या मुळावर उठलं की काय, असा प्रश्न पालकांना पडला. लवकरात लवकर स्वतंत्र बस सुरू करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. विंचुरी दळवी येथून भगूर व देवळाली कॅम्प इथं 150 ते 200 विद्यार्थी रोज ये जा करतात. सकाळच्या सुमारास 100च्या आसपास विद्यार्थी विद्यार्थिनी बसने प्रवास करतात. मुख्य म्हणजे हे विद्यार्थी मासिक पासधारक आहेत. यात मुलींची संख्या जास्त प्रमाणात आहे. परंतु सकाळी 6:45ला येणारी बस कधी कधी वेळेवर न येता उशीर येते. आली तरी विंचूर दळवी येथील बस थांब्यावर थांबेल ही शाश्वती नसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना पैसे खर्च करून खासगी रिक्षानं जावं लागतं अथवा काहींना नाईलाजानं घरी जावं लागतं. शिवडे, घोरवड, पांढुर्ली येथून अगोदरच बस भरून येत असल्यानं विंचूर दळवी बस थांब्यावर बस थांबत नाही. महामंडळाने काही दिवस एक नवीन बस सुरू केली होती, परंतु ती बंद करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांची तारांबळ झाली. पुन्हा नव्याने स्वतंत्र बस सुरू करावी, अन्यथा सकाळची एकही बस पुढे जाऊ देणार नाही असा इशारा नागरिकांनी दिला. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झालं तर महामंडळ जबाबदारी घेईल का व पास शोभेची वस्तू म्हणून दिलीत का, असा संतप्त सवाल विद्यार्थी विचारतात. या प्रसंगी सरपंच भाऊसाहेब दळवी, संतोष दळवी, गोरख मेढे व परिसरातील पालक उपस्थित होते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज. आता आपण उभा आहोत भगूर पांढुर्ली रस्त्यावरील विंचुरी दळवी या बस स्थानकावर. इथे बस थांबत नसल्यामुळे या कॉलेजच्या मुलींची, शालेय तरुणींची मोठी हेळसांड होते. आपण बघूया, त्यांना विचारू काय समस्या आहे. तुझं नाव काय, तुझं काय सांगशील तू?
माझं नाव पूनम भोळ. आम्हाला रोज कॉलेज जायला खूप टाईम होतो. 7:30ला एक बस येते, एक 7ला येते, पण 7ला रिकामी राहत नाही. ही जाते 6:30ला, ती पण राहत नाही.
आपल्या गावचे सरपंच भाऊसाहेब दळवी हे पण इथं उपस्थित आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मुलं अतिरिक्त झाल्यामुळं ते सांगताय ड्रायव्हर की गाडी थांबत नाही, तर त्याकरता एखादी जास्त जादा बसेस सोडण्यात यावं अशी प्रशासनाला मी विनंती करतो.
अजून पण काही विद्यार्थी आपल्यासोबत, त्यांची पण काय समस्या आपण जाणून घेऊया.
आम्हाला रोज शाळेत जाण्यासाठी खूप वेळ होतो, त्याच्यासाठी आम्हाला एक बस उपलब्ध करून दिली पाहिजे.
अजून मुली आपल्यासोबत, त्यांचं पण आपण प्रतिक्रिया घेऊ.
आमचं 12वीचं वर्ष असल्या कारणाने आमचं फर्स्ट लेक्चर जातं, आमचे खूप नुकसान होतं.
अजून आपल्या इथं पालक पण उपस्थित आहे, मुलींचे पालक आहे. पालक काय सांगताय बस थांबत नसल्यामुळे, आपण त्यांची पण प्रक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल काका तुम्ही बस थांबत नसल्यामुळे?
बस थांबाय पाहिजे, पण मुलं जास्त आहे.
अजून विद्यार्थी पण आपल्यासोबत. या बाळांनो काय सांगाल इकडं, तू काय सांगशील, काय सांगशील, तुझं शालेय काय नुकसान होतं?
बस थांबत नसल्याने आम्हाला शाळेत जायला खूप होतो आणि.
गाडीच्या कॅपॅसिटीच्या वर आम्ही विद्यार्थी घेण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येक स्टॉपला घेण्याचाच प्रयत्न करतो, पण जागा नसल्याने ना पोरं दरवाजाला टाकतात, पडण्याची भीती वाटते. एखादा प्रवासी चढ उतार करणार तर थोडं मागं पुढं सोडून देतो, कारण दरवाजाला लटकलेला प्रवासी दरवाजा सोडत नाही आणि तो पडला तर त्याला आम्हाला जबाब.
त्यांच्याकडनं
आताच्या मितीला माझ्या गाडीत 100 प्रवासी आहे, तरी मी घेण्याचा प्रयत्न करतो, पण आता ती बसतच नाही. गाडीची कॅपॅसिटी आहे 54ची, 44 प्लस 11ची, तरी आम्ही विद्यार्थी असल्याने आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो, तर आता जागाच नाही तर घ्यायचं कुठून? त्यामुळे ना हे लोकांनी गाडी जी अडवली तर त्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलं का माझ्या गाडीत एक 100 सीट आहे. हा मी रिपोर्ट त्यांच्या ताब्यात देतो, कारण की जेणेकरून आमच्या कोणती बाजू येऊ नये म्हणून आम्ही त्यांना रिपोर्ट देतो आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी विकास दळवी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज तर्फे विकास दळवी, विंचूर दळवी.